तो झोपण्याची वेळ होती, पण आता ते
नाही.
काढू नको ता बिचारा. नमस्कार मंडळी, आज आमच्याकडे आहेत मासे आणि मासे असल्यामुळे कसं ही दोघंही जण अशी असतात. वरती स्वीटी आहे आणि इकडे आता गोल्डन इकडे येऊन बसलाय. तर तो माझ्या पाठीमागूनच फिरतोय आणि कालपासून फिरतोय. आणि काल संध्याकाळी आम्ही मासे आणले ना, तर आणल्यावरती आम्ही सगळे साफ वगैरे करून ठेवून दिले होते फ्रीजरमध्ये. तर आम्ही फ्रीज उघडला आणि ते फक्त काढले तिकडे मासे आणि लगेच गोल्डन हजर झाला. तो गेलेला झोपायला, पण त्याला झोप लागणार नाही ना, कारण की इकडे मासे आहेत ना, त्याच्यामुळे त्याला कशी झोप लागेल. तर हे मासे आहेत आणलेले आहेत. फ्रीजर जरा फास्ट होता, जास्त होता याच्यावर ठेवलेला, त्याच्यामुळे मासे थोडेसे अजून कडक आहेत. तर ते एक खाडीतले आहेत, ते काहीतरी नाव आहे त्याचं, मला माहिती नाही एवढं, म्हणजे नाव आठवत नाही करत. ते एक खाडीचे आहेत आणि दुसरे सरंगी आहेत. तर आता खाडीतले जे मासे आहेत ना ते खूप टेस्टी असतात. तर त्याचं नाव मला आठवत नाही आहे, पण ते खूप टेस्टी असतात. आणि इकडे ना म्हणजे ते महाग भेटतात, म्हणजे जसे बाकीचे मासे असतात ना त्याच्या मानाने तो जो मासा असतो तो कसा टेस्टी असतो ना जास्त, त्याच्यामुळे तो महाग भेटतो. तर आता तरी रेट कमी होता, आता थोड्या वेळ म्हणजे दिवसानंतर तो आणखी वाढणार आहे रेट. तर ते भेटले म्हणून मग घेऊन आले ते. आता हे मासे माशाचा सार बनवणार आहे, ते खाडीतले मासे त्याचा सार बनवणार आहे आणि संगे ते फ्राय करणार आहे. आणि काय झालं की स्वीटीला आमच्या बांगडे आवडतात, ती इतर कुठचाही मासा खात नाही, फक्त बांगडा खाते. आणि नेमक्या बांगडे भेटले नाहीत हल्ली, असंच चाललंय, कधीतरी बांगडे भेटतात, ते पण फ्रेश पाहिजे असतात तिला. एकदा तर असं झालं बांगडे भेटले पण तेवढे फ्रेश नव्हते, त्याच्यामुळे तिने फारशी काय खाल्लं पण. स्वीटी बघा वाकून बघतीये कशी ती, बघा कशी. हिचं काय आहे माहिती आहे का, हिला ह्या कॅबिनेट वरून इकडे उडी मारायची आहे. बघा हा ओपन आहे ना, आता इथे आम्ही वरती कांदे ठेवलेत ना, तर त्याच्यासाठी ते ओपन ठेवलंय, म्हणजे हवा वगैरे लागेल त्यांना म्हणून. तर हिला इकडून तिकडे उडी मारायची, तर एवढं अंतर आहे बघा, इथून तिकडे उडी मारायची. तर काय सांगायचं हिला, कालपासून मग सांगते तिकडे मला उडी मारायची म्हणून. म्हटलं बाई कुठेतरी पडशी उडीची. ह्याचं काय चाललंय बघा, ह्याला आता झोप लागणार नाही ना, आज आंघोळ केली नाही त्याने, पण तो कसा आहे माहिती आहे का, इतर वेळी आंघोळ केली का तो झोपतो, पण आज तो झोपणार नाही, कारण की त्याला माहिती आहे आज काहीतरी स्पेशल आहे. स्पेशल असल्यामुळे आपण झोपायचं नाही, पण जागा राहायचं नाही. तर हे दोघं जण हळूसून खातील वगैरे, तर असं तिथं आहे. आणि <laughs> शिडी बघा कशी बसली आहे ती वाट बघत. तर ही अशीच असते वाट बघत. आता काही जणांना असं वाटेल की गोल्डन जास्त व्हिडिओमध्ये दिसतो तर गोल्डनचे लाड जास्त होतात की काय, तर असं काही नाही आहे, दोघांचे सेम लाड असतात. त्यांना जितकं गोल्डनला खायला जेवढं आवडतं तेवढं त्याच्यासाठी आणतो ना, तेवढं हिच्यासाठी पण तेवढंच असतं. आता स्वीटीला आता आम्ही बांगडे तिला आता भेटले नाहीत, नाहीतर मग तिला हवे असतात ना, तर ती कशी किचनमध्ये फेऱ्या मारत असते, म्हणजे येऊन येऊन बघून बघून जाणार आज काय जेवण आहे, आज काय आहे वगैरे. तर मग आपण समजायचं की तिला काहीतरी खायला पाहिजे आहे म्हणून. मग तिच्यासाठी मासे आणतो. आणि चिकन ती घरातलं बनवलेलं अजिबात खात नाही, मग तिला चिकन लॉलीपॉप आणतो, मग त्याच्यातलं ते चिकन खाणार ती, ते पण काही भरपूर असं नाही, थोडंसं खाणार, पण ते तिला त्यातलं हवं असतं, घरातलं चिकन नाही आवडत तिला. मग तिच्यासाठी मग चिकन लॉलीपॉप आणतो, नाहीतर मग तो तिला सुकी मच्छीमध्ये फक्त बोंबील आवडतात, तर आता बोंबीलच आणून ठेवले आहेत. तरी आता ती खाली मला सांगते बघ, सांग बाबू तुला काय आवडतं सांग ना, इकडे काय आवडतं सांग ना. ती गेली, खारुताई होती बाहेर गेली ती. सांग तुला बोंबील आवडतो म्हणून. मला बोंबील आवडतो, सकाळी बोंबील नाही दिला मी तुला म्हणून रागावली आहे. तो पण बोंबील चांगला लागतो, असं तसा नाही खाण्यात, तो चांगलाच पाहिजे. तर आता बोंबील त्या दिवशी जरा बाहेर ठेवले होते सुकत, हिला आवडतात म्हणून, तर ती बोंबील फक्त खाणार आणि बांगडा मासा, इतर कुठचेही मासे ती खात नाही. हे तिचे हे असे त्यांचे नखरे असतात. आणि दोघंही दोन तऱ्हेचे आहेत, हिला मासे आवडतात जास्त आणि गोल्डनला मग चिकन आणि अंडी आवडतात. त्याचे दोघांचे दोन तर असतात आणि दोघांनाही वेगवेगळ्या प्रकारचं पाहिजे असतं. आता त्याचं सकाळी उठला ना की मग ती टेरेसवरती जातात, दोघंही जण जातात, झाडांना पाणी घालायचं असतं आणि त्याच्यावर दोघंही जातात. त्याच्यानंतर हा येणार साहेब, मी याला फूड द्यायचं, फूड खात होतो. आणि त्याच्यानंतर फ्रूट काहीतरी असतं त्याला, म्हणजे आता आता ती ते केळी दिसते तुम्हाला, ते केळी असतात, एक केळ नाहीतर मग ॲपल, आता मध्ये आंबे होते त्याच्यामुळे आंबे, असं त्याचं चालू असतं. म्हणजे काहीतरी एक फ्रूट तो सकाळी मग खातो, असं त्याचं रुटीन आहे. आता ते खाऊन वगैरे झालं आहे, आता त्याची खरं तर झोपण्याची वेळ होती, पण आता ते मासे असल्यामुळे त्यांना माहिती आहे किचनमध्ये असले तर आपण इथेच येऊन बसलं पाहिजे, त्याच्यामुळे तो आता झोपला नाही आहे. मग तो ह्या टायमिंगला झोपतात, दोघेही झोपलेले असतात. आणि नंतर मग दुपारच्या टायमिंगला हिचं काही खरं नसतं, ही कधीही उठून खाते, म्हणजे ती फक्त फूडच खाते, इतर काहीही खात नाही, भात अजिबात खात नाही. कधीतरी तिला असं म्हणजे लहर आली बाबा भात आणि गोलमा भात खावंसं वाटलं तर ती खाणार, नाही तर ती खाणार पण नाही. आणि मग ह्याचं जेवण असतं. आता सध्या आता त्याचं दही भातच देतोय, कारण की गरमी भरपूर आहे ना, त्याच्यामुळे तो चिकन खायला बघत नाही, म्हणजे चिकन आणि भात मिक्स करून तो खात नाही आहे, त्याच्यामुळे त्याला दही भातच आहे. आणि ह्यांना आणि काहीतरी अंड आणि चिकन फक्त नुसतं खात होतो, म्हणजे भातासोबत वगैरे त्याला नको असतं, असे त्याचे नखरे असतात. हे साहेब असे असलेले असतात, दोघांचे दोन नखरे असतात आणि दोघांनाही वेगवेगळ्या प्रकारचं पाहिजे असतं.
काय काय बसले माझा ताट गया. काय जेवतस ना? हो गोल्डन साहेब,
जेवतोयस?
गोल्डन साहेब शेजारी बसले होते तर मी पण जेवतो. माझं ताट आहे.
सुटी आली बघ. ए इकडे पडली.
ते का राग गेला माझा माझं आहे आता. ए चिटी, काय आलं? तू खातेस ते ह्याच्या माशा? खाडीतले खाडी खातेस? खाडीतला माशा खाणार आहे म्हणजे नाही. मासा खा, मासो खावा. सिटी आमचा म्हणता माका आपलं जरा काहीतरी दिलंस तर दिलंस. काय गोल्डन? काय उठलं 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 उठलं. सांगू गेलं तू. अरे थांब थांब, देणार आहे तुला. आत नको जाऊच, त्याची नको कळ काढू. बघ आता मुद्दा म्हणून करतोस. त्यांना काही खाऊक नाही गोल्डन मासे. दोघांपैकी एका खाऊ मासे नाही भेटागत. एवढं काय खाल्लंस ए गोल्डन? असं खाल्लंस? कसं होतं रे? त्याची कळ काढू नको, त्या बिचारा आपला शांत असत. तर म्हणता माझो मासो नाही, मी आपलं चाललंय. <laughs> ए तू जेवतोस ना गोल्डन? मासा नाही भेटणार आहे तुला. तुझा दही भात खायचा तू. म्हणतो माका दह्यावरच भागवतस. कसा आहे रे?
मस्त.
खाडीतला ना? कोणता मासा आहे तो?
सोळा मासा.
16. मला नावच आठवना मगाशी. गोल्डन म्हणते सोळो, माका पण सोळो दे.